ते असं या हे होतं, असं झाडाचं गुळगुळीत झालं होतं, झोकं घेऊन घेऊन तो खेळ होता आमचा.
हां. पावसाळ्यात.
हं.
आजकाल कसं रेनकोट वगैरे, छत्री वगैरे.
आणि आमच्याकडे इरणी होती. आता तुम्हाला दाखवायची असते एखाद तर नाही दाखवायचं, नाही तर कामटीचं इरणं करायचं, त्याच्यावर परसाची पानं आणि सुंबाटीची दुरी तयार असायची आमच्याकडे.
नाही का? हां.
मग जेवढी माणसं असेल ना तेवढ्यांचं ते माल तयार करायचं.
100 मीटर वरती माहेर, 100 मीटर वरती सासर.
नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही बघताय mamachya gavat. आज आम्ही एक नवीन संकल्पना घेऊन आलो आहोत. आम्ही आमच्या mamachya gavat या यूट्यूब चॅनल मार्फत गावांमधील विविध परंपरा, त्यांचा इतिहास, लोकांशी केलेल्या गप्पा गोष्टी या तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आज आमची ही चौघांची टीम या वाघेश्वर गावामध्ये आलेली आहे. याच्या मार्फत आम्ही दाखवू की कशा प्रकारे या ग्रामीण भागातील लोक आज जीवन जगतायत, कशा प्रकारे आज ते बाकीच्या शहरांपासून दूर राहून त्यांचा व्यवस्थित संसार करतायत. तर आपल्यासोबत आमची टीम पण आहे. तर हर्ष सावंत तुम्हाला इंट्रोडक्शन करेल.
नमस्कार, मी हर्ष सावंत. तर आमचा उद्देश आहे चॅनलचा असा की आम्ही गावोगावी जाणार आणि तेथील इतिहास, परंपरा, संस्कृती आम्ही त्या लोकांशी संपर्क करून जाणून घेणार. तसेच गावातील समस्या व काही विकास झाला याची माहिती करून घेणार व त्या गावातील लोकांशी गप्पा गोष्टी करणार.
नमस्कार, माझं नाव ओम शिंदे. तर अक्षय आणि हर्षने तर तुम्हाला सांगितलंच असेल की आपलं चॅनल कसं असणार आहे. तर आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये असे गाव लपून बसलेले आहेत ज्यांच्याबद्दल आपल्याला अजून माहिती नाही आहे. त्यांचं ते इतिहासाने भरपूर भरलेले आहेत. तर तीच माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहोत आणि त्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
हं. नमस्कार, मी रोहन साबळे. आज आम्ही आलेलो आहोत वाघेश्वर गावामध्ये, जे मावळ तालुक्यामध्ये आहे आणि या गावामध्ये आज आम्ही लोकांशी संवाद साधणार आहोत. या गावामधील जे लहान मुलं आहेत, जे वृद्ध आहेत, त्या सर्वांसोबत संवाद साधून त्यांच्याबरोबर जे काही त्यांचे विचार आहेत ते जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या गावाची जी काही संस्कृती आहे, जो काही इतिहास आहे, तो पण जाणून घेणार आहोत. आता आम्ही वाघेश्वर गावामध्ये भैरवनाथ मंदिरामध्ये आहे. त्या मंदिरामध्ये आत्ताच दर्शन घेऊन आता आम्ही पुढच्या जी काही वाटचाल आहे ती करणार आहे.
इथे आपल्याला एक बाबा भेटलेले आहेत. पाहू शकता की बाबांचं वय फार असेल, पण आज देखील त्यांच्यात ती काम करण्याची जिद्द आपल्याला पाहायला मिळते. प्रथमच गावात आलोय अनोळखी, तरी पण इतकं प्रेम, इतकी आपुलकी या अशा गावांमध्येच आपल्याला बघायला मिळते.
आजी, पावसात पाणी येतं का घरात?
नाही नाही.
नाही येत ना?
कशा प्रकारे देवधर्म सुद्धा गावातील लोक योग्य प्रकारे टिकवतायत. या ठिकाणी बघू शकता की वेगवेगळ्या देवांचे फोटो सुद्धा घरामध्ये आहेत आणि परमार्थ सुद्धा ते योग्य प्रकारे करतायत. आजी, तुमचं नाव काय?
बेकुले नकुबाई लक्ष्मण.
तुम्ही शेजारीच राहता का? अच्छा अच्छा. तर तुमच्या काही कशा शाळा वगैरे नव्हत्याच काही तेव्हा?
आम्ही बाबा अंगठ्या बाजू, कायची शाळा कायची काय का काय नव्हतं.
तुमच्या वेळेस असे काही खेळ वगैरे खेळायचे तुम्ही?
आम्ही आपल्या रट्ट्याच्या गोठ्या घ्यायचं तिकडं आणि झेलायचं, काय करायचं.
अजून काय काय खेळायचे दुसरं?
मग काय खेळायचं, गुई गुई. तर तेच का नाही, गोठ्या खेळायचं, कुठं गुई गुई खेळायचं, कुठं काय करायचं, असंच.
हे गुई गुई काय असतं?
गुई गुई काय असतं?
असं इकून तिकून लपायचं.
हा, लपाछपी.
हा, लपाछपी का काय म्हणते.
मग असं झालं का कधी तुमच्यावर राज्य आली आणि तुम्ही शोधायलाच गेले नाही, तुम्ही घरी जाऊन गेले?
गुई गुई खेळायचं. नाही, लागायचं ना शोधाय, हाताला धरून आणायचो बाबा पुढे.
तुमचं नाव सांगा.
ताराबाई भाऊसाहेब कडू.
सोबतदार आहेत का
लग्नाच्या आधी.
सोबत आम्ही शेजारी.
लपाछपी खेळले होय.
लग्नाच्या आधी तिची आजी होती इथं.
शेळीमला माझी आजी इथं राहत होती, मी पण इथे.
सारखी आमच्यात होती, आम्ही एका मेरला.
माझ्या वडिलाचा आजोळ आहे हे गाव.
ती म्हणायची आम्ही या गावात मी पडते तर बरं होतं, या गावात नाही. शेवटी तेच झालं.
तेव्हा लहान असताना
तेच झालं.
आता मी पण बाजूला गेले नाही, मी पण याच गावात आले.
हा.
ते असं या आणलं हे होतं, असं झाडाचं गुळगुळीत झालं होतं, झोकं घेऊन घेऊन
हा.
शाळा कायची काय कायची तेव्हा.
तो खेळ होता आमचा.
अच्छा.
असं झोकं घ्यायचं तर ते गुळगुळीत झालं, पंढरपुरागत ना आळंदीगत ती नाही का.
बसायचं त्याच्यावर.
कसं नाव घ्यायचं? एक नाव घ्या. लाजू नका.
चहा केला नेऊन गेला, चिवडा करते ताजा, आनंदा पाटलांचं नाव घेते, पहिला नंबर माझा.
मंदिर गावात एकच आहे का भैरवनाथ?
हा.
आता नवीन मंदिर होत.
जुळे होते का?
नवीन होतंय ना आता ते. खाली पाण्यात देव आहे वाघ उभा म्हणून शंकराची.
हा.
एवढी लोक येत्या, 400-500 500 गाडी येते ते मोकळं झाल्यावर हा.
मंदिरासाठी. त्या मंदिराबद्दल सांगा ना आम्हाला, काय आहे नेमकं तिथं?
शंकराचं ठाण उपजत असं आपोआप निघालेली असं.
अच्छा, आपोआप निघाले?
आपोआप पिंड.
अच्छा, कधीपासून येते मंदिर नेमकं?
ते कधीच असन तर काय कळतंय आपल्याला.
आमच्या गावाच्या आजूबाजूला
पंजोबांच्या अगोदर पासून.
हा, आणि तिथंच भैरीनाथाचं देऊळ होतं.
तिथंच होतं.
तिथं मग ते पाण्यात जायला लागलं ना आणि ते पळा येड्यावर पडाय बिडाय लागलं ना, आता गाभाराच आहे तेवढा, तर मग तो देव वर आणला आमचा.
मग महाशिवरात्रीला काय होतं का कार्यक्रम?
लय हा.
मोठा कार्यक्रम. पिक्चर वगैरे बघता का तुम्ही?
काय जावा पिक्चर, इथं कायच पिक्चर आहे?
नाही.
शहरात गेलं
टीव्हीला म्हण, टीव्हीला बाळा तेवढा आहे कार्यक्रम बघायचा आपलं तेवढं. संध्याकाळ 7:30 वाजल्यापासून बघायचं कार्यक्रम.
नाही तर इथं
कोणता बघता कार्यक्रम?
ते त्याचं नावही ना मला पटापटा सांगता.
अर्जुन.
अर्जुन.
हा, आणि आणखीन काय ग, एवढा शब्द आणि दुसऱ्या रगड
ठरलं तेव्हा त्यांनी सांगितलं ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली हे एक.
ठरलं तर मग हे कार्यक्रम आहे आणि काय साधी माणसं रे.
तू पिक्चर बघतो का?
हा.
कोणता आवडतो पिक्चर तुला?
कांचना थ्री.
कांचना.
भूताचं पिक्चर आवडतं.
भूताचा कोणता picture आवडतो?
नाव काय तुझं सांग.
नाव सांग, नाव.
अथर्व कैलास सावंत.
अथर्व, तुमचाच मुलगा का?
हा.
अच्छा. हा.
विनय शहाजी कडू.
तू कितवीला आहे?
मी सहावीला.
सहावीला आहे. अरे वा. तुला पिक्चर आवडतात का?
मला खूप आवडतात पिक्चर.
गाणं कोणतं आवडतं तुला?
गाणे पण लय येत.
लय येतात.
आवडणारे.
हा?
लय येत आवडणारे गाणे.
बोल वर.
बरं, त्याच्या कानात सांग, तो सांगल मग. बरं, एका एकाने सांगायचं आता कोणतं गाणं आवडतं. हा.
चालू आहे, बोल की आता.
हा तिकडून घ्यायचं का?
तिकडून तिकडून.
बरं सांग, कोणतं आवडतं गाणं, कोणतं आवडतं?
मला सुंदर तेच.
हा. तेच.
तेच.
तेच होय.
तेच. स्तोत्र.
म्हण.
थोडाच येतो.
जेवढं येतो तेवढं म्हण, हरकत नाही.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनाली अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबली प्राणदाता सकाळ उठवी बये सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका हनुमान ज्ञान गुणसागर जय कवी सब लोक सागर रामदूत इदविले सामा अंजनी पुत्र मौन सामा.
मस्त मस्त. विचार तिला काय विचारायचं.
कविता म्हणे. कविता नाही, प्रार्थना म्हणून. हीच मुची प्रार्थना न हेच मुचे मागणे, मानसाने मानसाशी मानसा समवागणे, भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.
आता बाहेर गावी समजा एखाद्याच्या लग्नाला जायचंय किंवा कुठं जायचंय, दशक्रिया असेल कोणाची काही, तर कसं जात हो तुम्ही प्रवास?
नाही जात.
नाही जात.
आता नाही जात या दुखण्या बसून, नाही तर जायचं कीर्तनाला जायचं, कुठं कीर्तन असू दे कीर्तनाला जायचं.
कीर्तनाची आवड असते.
हा, ह्यांना लय आवड कीर्तनाची.
पण आता शरीर साथ देत नाही.
हम्म.
शिक्षण चौथी झाले.
चौथी. हा, ते खालचे बाबा होते ते पण तुमच्या सोबतच होते का?
होते ना.
हा.
होते.
चौघ जण होते होय तुम्ही?
हा, होतो ना, आम्ही सगळे खाली होतो देवळामध्ये.
तेव्हा कुठे होती शाळा तुमची?
शाळा आमची ती मोडली, तिथं होती इकडे ना.
त्या मंदिराच्या
हा, फळकाड होती टाकल्यात ना, तिथं होती.
आता कसं एखाद्याला समजा लग्न करायचंय मुलगा, त्याला तो नोकरीवाला पाहिजे सरकारी असं बघतात, बंगला पाहिजे, शेती पाहिजे.
हा ना,
तुमच्या अपेक्षा कशा असायच्या बाबा? काय पाहिजे?
काहीच नाही.
काहीच नाही.
आपलं किंबळीचं घर, खोपटं, त्यात आपलं केलं.
हा.
आता झालं पत्र कौलं.
परंपरा कशी होती म्हणजे आता कसं एकाच दिवशी काय काय ठिकाणी एकाच दिवशी हळद करतात, लग्न करतात.
4 दिवस होती बाबा.
4 दिवस.
असं वाकाय व्हायचं मुंडाळ्या बांधून.
धरून ठेवा बरं
म्हणून ही म्हातारी मोठी गमतीच आहे.
4 दिवस लग्न करायचे.
तुमचं कसं झालं?
माना दुखायच्या बाबा मुंडाळ्यांनी. आता काय, आता पळून घेतोय कोण, काय करतोय कोण, काय ते अवघड आहे त्यात माना त्यांच्या.
तुम्ही ऐकलं का सध्या बिबट्या निघतोय बऱ्याच गावांमध्ये, तर इकडे काय निघला का एवढ्यात काही?
आमच्या इथंच निघला होता.
इथं होता?
इथं माग पडगीला होता.
हा.
फाट्याची पडगी होती ना, तिथं होता.
हा.
आणि तिथं असं कुत्र बसत ना, असं बसला आणि माझ्याकडं भासन भाससून आली पाहुणी. हे गेलं लिकीच भात रचायला कादवला. आणि वय म्हणली आली तर म्हणली, तर आता म्हणले आल्या तर आपली काय करा, चटणी वाटलेली यांना 2 भाकरी टाकून द्यावं तो खातीन, मग कराय घेऊन संध्याकाळी जेवण. म्हणून फाटा आणायला परड्यात गेले. त्याला ओलडून गेले पड्याल.
हा.
बिबट्याला?
हा, पडेल गेले. आणि फाट घेता घेता हे काय?
हा, ते तेवढं असतं, भरपूर मोठं असतं, लांब लांब असतं मोठं.
हे काय म्हणले? तर आमच्या खिडकीला तिथं असं डकलं पडलं होतं, असं खिडकीतून बघायचं, पडेल नाही जायचं.
हा.
मग ते आमचा वासा गेला आणि त्यांना आणलं. ह्यांनी काठी घेतली, म्हणले हो हो वाघ आहे तो का दुसरं काय आहे, काठी घ्यायला. लई चित्र होत.
बाबा बाबा डेंजर होते.
हा.
गावातली माणसं अजून पण घाबरत नाहीत. आता करमत का तुम्हाला असं दोघं घरी असलं?
आता काय करायचं मग, करमायचं ते हिथं कर्माचं बरं, शहरात नाही का करमत.
आता शहरात बघा नवरा बायकोला एकमेकांना वेळ द्यायला नाहीये, टाइमच नाही एक सोबत राहायला. आता तुमचं तर भाग्य आहे की तुम्ही सोबत राहताय, सोबत संसार करताय.
बाबा तो तुमचा फोटो आहे का तो?
हा, माझा आणि त्यांचा आहे. या एक चप्पल वर आणि एक खाली ठेवली का?
आपल्या घरात बाबा आले.
आधी किती माणसं आहे कामाला?
आज तिकून आणल्यात एक 9 माणसं आहेत आणि आम्ही 2-3 जण आहे.
हा, तुम्ही पण काम करता?
मी काम करतो आपलं त्यांच्या हाताखाली थोडं थोडं.
हा. आणि जेवण वगैरे?
जेवण आता त्यांना जेवायला घातल्यात.
हा.
आता आम्ही जेवायचं राहील तर जेवू थोड्या वेळाने.
आणि मग ह्या गोळ्या वगैरे?
गोळ्या खायच्या आता
जेवायच्या आधी.
हा.
जेवायच्या आधी का सगळ्या?
तसं काय कवाय खाल्लं तर चालतं.
चपात्या खाऊन गेला असेल.
अंगी लागत का?
काय आता अंगी लागायचं, 80 वर्ष झाले, काय अंगी लागलं?
तुमच्या लग्नाचे किस्से सांगा बरं.
हा, काय सांगू?
कसं झालं म्हणजे?
झाली आपल्या मसुराच्या आमट्या, भात, दुसरं काय जेवण होतं का?
वराड कसं होतं?
पिठलं. वराड आता गावातलं वराड किती व्हायचं?
हेच बरं आहे ना बाळा. हेच गावातलं, गावातल्या गावात.
लव्ह मॅरेज
म्हणता येत नाही मला लव्ह मॅरेज. मॅरेज कायच बाबा.
लव्ह मॅरेज नाही.
म्हणा म्हणा आणि चांगली आहे.
नाही. तसलं नाही काही, ते आताच्या काळात आहे. आताच्या काळात आहे, पहिल्या काळातलं नव्हतं असं लव्ह मॅरेज आणि काही ते अजिबात नव्हतं.
घरच्यांची सहमती सगळं.
अरे बा, नवरा वटी वाजलं तर बाया घरात राहायच्या, सुना बोलायची परवानगी नव्हती सासू सासऱ्याच्या देखो.
धाक असायचा एक.
हा, मग
धाकच होता. आता आहे का धाक?
काहीच नाही.
हा, तुमच्या बशीच बघा, तुम्हाला तरी धाक आहे का आता?
आता हे बघा, तुमच्या डोक्यावर पदर आहे, तुमच्या डोक्यावर पदर आहे, पण सिटीत असं काही दिसत नाही शहरांमध्ये किंवा नवीन नवीन गावांमध्ये ज्या बायका येतात ते पण दिसत
कुठे गेलो तरी पदर आहे आमचा.
मग आताचा कलियुग आहे ना, कलियुग बदललाय का नाही आता?
कलियुग आहे.
डिरेस कसला डिरेस ती मी अक्षी म्हणता येत नाही आम्हाला. ते गवण का काय म्हणतात ती गवण?
गाव.
गाव काय?
त्या काळामध्ये घरचे जे वडीलधारी आहेत ती लोक लग्न, आता मुलाचं लग्न करायचे, नवरदेव मुलगी बघायला जात होता.
गावात गाव.
जे घरचे आई वडील असायचे
आई वडील बघायला.
ते
तेच मुलासाठी मुलगी पसंत करून यायची. ज्यावेळेस लग्नाला जाईल, साखरपुडा वगैरे नाही का, 2-3 दिवसाचा जे पिरियड असायचा लग्नाचा, त्यावेळेस नवरदेवाला त्याची नवरी कशी ते पाहायला मिळत होतं.
ते राहायचं. आजकाल महिना अगोदरच व्हिडिओ कॉल चालू होतो.
हो, व्हिडिओ कॉल म्हणजे ते फोटोग्राफी, ते शूट वगैरे ते अगोदर चालू होते.
विषय आता तेच चाललाय बाळा, जमाना तोच चाललाय आता, आहे का नाही? मग आता इथून पुढे यांच्या पिढ्या काय होत्यात काय?
शेतात वाटाय बघ.
आता एक आहे अजून म्हणा, पण इथून वर यांच्या काळातलं काय होते काय माहित.
आतापासून हसायला लागले.
कळत आहे त्यांना.
आताची मुलं लय हुशार. तेव्हा काय हुशारपणा होता काय मुलांना, माणसांना? काय जो बाप करीन तो लेक माणसाच्या मागं जात होता.
आता नुसतं खतावं झालंय. खत फोकायची आणि दाढी उपटायच्या. आम्ही मात्या ठोकून ठोकून आमचा जन्म गेला.
ज्या टायमाला पिकाचा टाइम असतो ना, त्या टायमाला आमच्याकडे पाऊस ज्यादा होता.
लय पाऊस होता.
वारा पाऊस, ते भाताची लोंब बाहेर पडली ना, तिला फुल फुल येतो, ते फुलच त्या टायमाला वाऱ्याने पडून गेली पार. पावसाने आमचं यंदा पीक वाया घालवलं.
खूप पाऊस झाला. तुम्हाला काही नुकसान भरपाई वगैरे भेटली का?
काय नाही, काय नाही, कोण देतो?
काय नाही, काय नाही.
आणि भात झाल्यानंतर मग काय असतं?
काय असलं तर त्याला काय गहू बिहू करायचा, पाणी असलं तर नाही तर मग काय गहू, हरभरा.
काय आपलं गहू करतात, पाणी असलं तर त्यांची मोटर आहे, पाणी, गहू करतात. आणि हरभरा, मसूर, वाटाणा.
जेवण तुम्ही चुलीवर चुलीवरच जेवण भारी करा.
चुलीवर करतो आम्ही. अशी थाळीला भाकर बिकर लावून.
चुलीला चव आहे तशी गॅसला चव नाही.
गॅसला नाही.
आता बघा तुम्ही मसाला वाटा गॅसवर, आपलं मिक्सरवर वाटा आणि पाट्या वाटा, लय करून चव पाट्याच्याच मसाल्याला असणार.
आम्ही आपलं पाट्यावर वाटतो.
बरोबर.
मिक्सरच्या अजिबात नसते.
नाही. म्हणून हॉटेलमध्ये आता चुलीचं जेवण भेटायला लागलं.
दगडाचं पाट आहे ना. अरे बाबा, हाताला गट पडलं दळून दळून जाते नाही.
जाते रे, जाते.
आता गिरणी झाली.
ते काय तसं जात तिथं ठेवलेले त्यांनी दळायचं मग.
आता दळणं झाल्या.
डाळ बारडायला वापरतो का आपण ते?
वापरतो.
हा.
हा. ते पण भरडायचं.
जुनी माणसं नाव भारी घेतात भरपूर. आम्हाला नाव घ्या एक.
तर काय बाबा घ्यायचं ना.
ऐकायचंय.
तर ध्यानात राहिले का कुठं जात नाही.
कशी नाव? घ्या घ्या एखादं नाव.
राव गेले वनवासाला सीता करी नवस.
हा.
लक्ष्मण पाटलाचं नाव घेते आज हळदी कुकाचा दिवस.
वा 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 वा.
वारी वगैरेला जाता तुम्ही?
हा, पंढरपूरला जातो.
अच्छा, आता आळंदीला गेले होते का?
आळंदीला नाही, आता गर्दीत आता नाही शिरत करू आपण.
हा.
मारतील मारतील लोक.
आता गर्दी भरपूर वाढलेली असते.
नाही, हा, नाही. पंढरपूरला सुद्धा जातो, पण मग गर्दीत आळंदी येतो, चंद्रभागेत आंघोळ करायची आणि तिथं आमच्या ठिकाणावर जायचं.
हा. हा.
अख्ख्या मावळाचं एक ठिकाण आहे मोठं, मोठी धर्मशाळा बांधलेली.
अच्छा. तर गावात आम्ही फिरतोय सकाळपासनं की गाव अतिशय शांत वाटतंय, लोक आपुलकीची माणसं आहेत सगळी. तर तुमच्या मते गावाचा इतिहास कसा, की गावाबद्दल थोडी माहिती सांगा तुमच्या.
आता ॲक्च्युली आमच्या गावामध्ये साधारणतः 25 घरे आहेत.
हा.
आता गाव असल्या कारणाने गावातील जी तरुण पिढी आहे, तरुण पिढीचा आता पुढं शिक्षणाचा प्रश्न, त्यांची जी मुलं बाळं आहेत, तर आता इथं शाळेची सुविधा व्यवस्थित नसल्यामुळे काय आलं, ती शहरा ठिकाणी गेली.
हा.
शहरा ठिकाणी त्यांना नोकरीची संधी लागली, तर त्याच्यामुळे उदरनिर्वाह करण्यासाठी ती बाहेर गावी गेली. आता गावामध्ये राहिले जे आहे ते वृद्ध संख्या जास्त आहे.
वृद्ध जास्त.
वृद्ध संख्या जास्त आहे. आता मोजून एक 5 ते 6 तरुण मुलं फक्त आम्ही गावामध्ये आहे. तर बाकी आपली उपजीविकेसाठी पुण्या ठिकाणी काही लोणावळ्यामध्ये असे कामानिमित्त बाहेर.
सोन्या घास खाल्ला तरी दिला तरी खाऊस वाटत नाही.
हा.
आम्ही आमच्या जन्मात असलं कधी खाल्लंय असं म्हणतोय आम्ही.
तुम्ही चटणी कधी खाल्ली का?
चटणी खात असतो.
खाता असा ना?
हम्म.
मग ती चटणी आमच्याकडची तुम्ही कधी खाल्ली का? आम्ही चटणी आणि भाकर नाचण्याची
हातावर घेऊन जायचं.
नाचणीची असते का?
हातावर घ्यायचं आणि खायचं.
कामाला.
अरे.
घोटवेला रानचा तुम्ही कायला बघितले भाजी बिजी कसल्या रानच्या त्या पालेभाज्या कायला बघितल्यात?
नाही.
तो घोटवेल घ्यायचा, तो मोडायचा, तो सोलायचा आणि त्या चटणी संग आणि त्या भाकरी संग खायचं.
हम्म.
किती गोड लागायचं. आता जे नाही ते खात्यात ना, म्हणून हे रोग निघाले आता.
सेंद्रिय काय राहिलंच नाही. आता पूर्वीची, आता जे यांनी सांगितलं, पूर्वीची शेती जी असायची तर गावामध्ये झाड पाचोळा जो असेल सर्व लोक झाडून घ्यायचे.
आम्हाला भाताला कुठं नव्हती अजिबात नाही. तांदूळ का काय नाही.
हम्म.
ते शेतामध्ये नेऊन त्याचा ढीग लावायचा.
असं झाडूनी झाडायचं बाळा.
झाडून झाडायचं.
झाडूनी झाडायचं, गोळा करायचं, असं पाट्या असायच्या, त्या पाट्यातून तो भरून न्यायचा आणि शेतात टाकायचं आणि मग ते पेटवायचं.
अच्छा.
त्याच्यावर भात पेरायची आणि मग त्या दाढी उगून घ्यायच्या आणि मग ते शेती करायची आम्ही. आणि आताचे मरणाचं खत टाकी तेव्हा खत होती.
खतावर. आणि लगेच पीक सडतं त्याच्या.
हा.
तुमचा असा लहानपणीचा किस्सा एकदम रंजक आठवणीत आहे तुमच्या अजून पण?
काय सांगायला, आम्ही गोट्या खेळत होतो. तर काय सांगायचं, काहीच नाही.
आजकाल नवीन पोरं फक्त मोबाईल मध्येच गेम खेळतात.
नाही नाही, आम्ही प्रत्यक्ष शरीर असं घामाने पुसायचो, इतकं दंबायचो खेळ करताना. लंगडी खेळायला लागलो ना, दंबायचोच नाही, दोन दोन पण तीन तीन पोरं धरायचोच.
पावसाळ्यात.
हं.
आजकाल कसं रेनकोट वगैरे, छत्री वगैरे.
आणि आमच्याकडे इरणी होती. आता तुम्हाला दाखवायचं असते एखाद बरोबर नाही दाखवायचं.
नाही.
नाही तर कामटीचं रिंग इरणं करायचं, त्याच्यावर परसाची पानं आणि सुंबाटीची दोरी तयार असायची आमच्याकडं. मग जेवढी माणसं असेल ना तेवढ्यांना ते माल तयार करायचो आम्ही.
तुमचं किती साली झालं असेल बरं लग्न?
आता ते मला नाही सांगता येत.
केवढी होती तरी?
हा? आपल्या पुरी एवढी.
कार्तिक एवढी.
मध्ये पुरी एवढी.
श्रावणी एवढी.
हा, मला कळत नव्हतं म्हणून या.
14 वर्ष.
14 वर्ष.
बालविवाह झाला म्हणजे.
नांदायला जायच्या का तेव्हा?
हा.
नाही.
मग काय, हा मग काय, तर जायचे ना मग इथंच गावातलंच माहेर.
गावातलं?
कोण इथं इथं मला.
100 मीटर वरती माहेर, 100 मीटर वरती सासर, गाव एकच.
कोण इथं मग माहेरला.
त्या काळी म्हणजे
आता पहिल्या सासूरूच केव्हा कमी होता काय रे बाळा, आता काय ना तुमच्या बायकांना काय सुख सुख सुखी आहे.
हाताने घ्यायची सुराणी नव्हती माणसाला.
कवा कवा ना केलं ना सुखान सुखी होती.
अरे बाळा.
बरं, आम्हाला घ्यायची सुराणी नव्हती काही, खायची बियाची.
त्या माणसं
तुम्हाला सुना वगैरे आहेत का?
आहे ना.
सुना आहेत ना दोघी जणी.
तिघी जणी.
घरात असेल.
पहिले म्हणजे
तुमच्या दोघी जणी.
आमच्या दोघी जणी पुतणीची एक आहे. त्यांचं शिक्षण झालं.
असं म्हणतात की पहिले काळी सासूचा धाक भरपूर होता.
भरपूर होता बाबा.
पण आता काही जाणवत नाही.
आता काय ना, त्या तिकडे शहरात.
आता सासांचा धाक करून सण करून घेते का सुना?
आता सुना घेतील तेव्हा आम्ही सासा खाऊ.
सुना घेते का सुना सण करून आताच्या?
नाही,
तो जमाना राहिलाय का आता? हा, पहिला जमाना राहिलाय का आता?
हा.
हा?
काय भाजी भेटायची का काय व्हायची, कोंड्यावर व्हायच्या खाल्लेले आहे आम्ही. आता काय सांगायचं, डोळ्याला टिपाया येतात आणि आता जेवण खाण असलं ना ते पुढे घेऊशी वाटायला.
काही वाटत का तुम्हाला चुकतंय या पिढीचं?
आता चूक मानेच बऱ्याच चुका कसं का व्हायना, पण उदरनिर्वाह चालत होता, एवढंच समाधान.
समाधान नाही माणसाला आजकाल.
आजकालच्या माणसाला समाधान नाही राहणार. पाठीमागं समाधान होतं, उपाशी वगैरे राहत होतं ना तरी समाधान समाधान होतं.
काम करायचं, बैलगाडीला मी आणायचं.
बैलगाडी ना?
किती बैल होते तुमच्याकडे?
बैल दोनच, पण शेती करायचो, जायचं तळेगावला गाडी घेऊन, गाडी कोळसा व्हायचा, भात व्हायचं.
म्हणजे बैलगाडीत व्हायचे का?
हा, आणि 10 10चीच गाडी जायचं आमच्या.
भरपूर लांब लांब जात असत.
लय लांब, पुण्याला सुद्धा एक बारी गाडी होती.
पुण्याला?
50-60 किलोमीटर.
खालून वाईट पुण्याला तळेगाव.
हा, किती वेळ लागायचा इथून जायला?
पुण्याहून जायला ते जायला 4-5 दिवस लागायचे, 4 दिवस.
4-5.
4 दिवस लागायचे आणि तळेगावहून यायचं 2-3 दिवसात.
मग मुक्कामाचं कसं करायचं?
आहे तिथं आहे आम्हाला रोड माहिती होती रावठी.
हा, म्हणजे
आता एक साधारणतः 5 ते 7 वर्ष आलं पावनानगरमध्ये 12वीपर्यंत शिक्षणाची सोय झाली. मग ते 12वीच्या नंतर म्हटलं तर पुढे मग तळेगाव, वडगाव वगैरे, लोणावळा या ठिकाणी मुलांना शिक्षणासाठी जावं लागतं.
लांबच जावं लागतं.
हो.
शिक्षणाची सोय जर मुलांना झाली तर बाहेर जायची गरज त्यांना पडणार नाही.
हो,
आई वडिलांच्या देखरेखीखाली मुलं राहतात.
अगदी बरोबर आहे, पण त्याच्यासाठी उपजीविका साधन नोकरी धंदा पण तसा पाहिजे.
बरोबर.
नुसतं शेती जरी म्हटलं तरी शेतीमध्ये आता सध्या काय झालं की शेतीचं जो मजूर असतो, मजुराचीच मजुरी जास्त वाढली, पण शेतीचा खर्च जास्त प्रमाणात वाढला, उत्पन्न म्हणावं असं भेटत नाही. आता चालू स्थितीला काय आलं, माझं स्वतःच सांगतो. आता शेत जे आता वृद्ध वर्ग आहे ते काही शेताची वगैरे काय खर्चाची टॅली वगैरे काय करत नाही. आता मी माझी स्वतःची टॅली केली. आता जी मी शेती करतो तर शेतीला पेरणीपासून जी मशागत असते, पेरणी झाली, नंतर त्याची उखळणी झाली, त्याच्यानंतर एक कचरा वगैरे उगतो तो वाहू झाला, चिखलणी आली, भात लावणीसाठी मजूर गेले, भात काढणीला मजूर गेले, भात जोडणीला मजूर गेले, सगळं टोटल खर्च माझा 74,000 रुपये झाला.
आणि त्यात निसर्गाने साथ दिली.
निसर्गाने यावेळेस साथ तर दिलीच नाही.
नाही दिली.
ज्यावेळेस आता भात बनायच्या अवस्थेत आलं त्यावेळेस काय पाऊस पडला, म्हणजे उत्पन्न तर उत्पन्नात निम्म्याने घट झाली. मग आता चालूची परिस्थिती अशी की ते खर्च पण निघतो का नाही याची शाश्वती नाही.
म्हणजे अशी परिस्थिती झाली की शेतकऱ्याने जे स्वतःच्या पैशाने लावलेत ते सुद्धा वसूल होत नाही.
हो.
नाही होत. खरं हे खरं आहे.
पोट भरायची
तुमचं नाव काय म्हटले?
मधुकर कडू, वाघेश्वर.
अच्छा.
इकडे सगळे तुमच्याच याच्या कडू.
कडू.
कडूच परिवार. हा, मावळ तालुका येतो ना?
मावळ तालुका.
ओके.
पाहुणं हे शंकराचं उगमस्थान इथून आपलं पाहुणांचं
ते आपल्या मंदिराबद्दल माहिती पाहिजे होती जरा.
मंदिर. पुरातनकालीन मंदिर आहे आमचं ते.
अच्छा.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातून ते मंदिर आहे.
शिवाजी महाराजांच्या काळात. आणि नेमकं
ते 3 महिने बाहेर असतं, 8 महिने पाण्यात असतं.
मावशी, नाव घ्याल का? आजीने नाव घेतलंय, तुम्ही घ्याल का एखादं?
नाही ना नाव आठवत.
घ्या एखादं घ्या आपल्या व्हिडिओ मध्ये.
शंकराच्या पिंडीला बेलवा ते वाकून आणि भाऊरावांचं नाव घेते तुमची मर्जी राखून.
मस्त.
मग इथं आल्यावर सगळं करायला लागलं. लाकडाला डोंगराला जायचं, शेती पाट उठून म्हशीच्या धारा काढून, दूध काढून, शेण काढून सगळं करावं लागायचं पाठ पाठ उठून.
बरोबर.
मग शेतातलं काम करायला लागायचं, लाकडं नसली का डोंगराला जायला लागायचं. सगळे भरपूर कष्ट केलेले, त्यांनी मी संगच केलेले सर. अजून एक जीवीच आहे गाव, पण एक जीवीच आहे.
नाही तर गावागावामध्ये फूट पडतात, बोलत नाही शेजार शेजार.
नाही नाही, तसं काय नाही आमच्या गावात. आमचं छोटस गाव आहे, पण पूर्वी लोक पाकिस्तान म्हणायची. ज्या ज्या वेळेला वाणी होता इथं राहायला, धरण झालेलं नव्हतं, खूप भाताच्या बिताच्या ठिक्या लागायच्या. गाड्या पहिल्यांदा वाणीच्या आली तेव्हा कुणाच्या गाड्या नव्हत्या भारतात आपल्या ह्याच्यामध्ये एरियामध्ये. तसं वाण्याचं मग ती लुबी चालू, त्याच्या हाताखाली 10-20 गडी, त्याच्यानंतर अख्खं मावळ तालुका त्याच्या इथं यायची दुकानावर. तेव्हा दुकानं नसायची, कॉलनीच्या वर काहीच नसायचं.
भरपूर तिथे झालेलं आहे गावामध्ये.
हे आहे ना खाली ते मंदिर आहे ना आमचं, ते देऊळ जे हे आहे, चांगलं पावन आहे चांगलं. हा.
लय लोकांना पावतं बाहेर.
हा. अजून नऊ पिढी येते काही ते एक वस्तीतलं मूल वारलं होतं म्हणून पहिली तिथं गेली माणसं 5-6 जणी.
लय लोकांना पावतं.
असे आपले 5-6 जणी गेल्या तर तिथं हाक मारली, तिथं तिथं बसल्या असं आणि देवळी गेल्या, देवळात शिरल्या आणि आणखीन अशा एका मागे एक गेल्या आणि पाया पडायचं वाकायचं तर एवढा नाग देवाचाच. मग तशीच मागं वळली, देवाला शिवून नाही दिलं शंकराचं नाग. आणि आणखीन असं ते पैस आता तुमच्यासारखं हे आता आलेलं ते असं गावातली लोक पहिली कामाला जाऊ जात, सारखी शेतवाडी होती तर जात नव्हती म्हणून पैज मारली. तो एक माणूस काय म्हणला, आम्ही रातच्या 12 वाजले होते जाऊन तो घंटा वाजवणार देवळात, ते सोन्याचा धातू हे राहतात ना तो घंटा आहे.
हा,
सोन्याचा आहे?
हा, पंचधातू आता आहे.
आपल्या मंदिरात आता आहे ना मोठा घंटा, पंचधातूचा आहे.
तो मोठा.
अच्छा.
तर तो वाजवू म्हणलं जाऊन, असं तो एक माणूस म्हणला एकला जाणार हा,
एकटाच?
ते पैज मारली त्यांनी दोघांनी.
एकटाच. पैज मारली म्हणून तिथं हा घंटा वाजवा गेला, आतमध्ये शिरला तर घंट्याला येडा मारला होता
दोघात पैज.
सापाने.
हा, तेच नागाने येडा मारला होता. आणि असा लाळा राहतो ना घंटाचा असा,
वाजवतो आपण ते.
तिथं तोंड सोडलं.
अरे बापरे.
तर तो माणूस आजारी पडायला लागला, आजारी पडला. मग त्याला कदरच बसली ती देवा.